नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV nine चॅनलमध्ये मी विजय शिरसत तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण चार मे रोजीचा चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. चोपडा बाजारातील प्रख्यात असे व्यापारी धर्मराज धनगर आणि जितेंद्र धनगर यांच्या दावणीचे तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. तर त्यांच्याकडं मित्रांनो नेहमी वीस ते पंचवीस बैल नेहमी राहतात त्यांच्याकडं, माडवी शेरी जातीचे. त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहते, आकलून पैसे असतात. कृषी उत्पन्न समिती चोपडा इथं त्यांची दावण असते मित्रांनो. बाजारामध्ये नेहमी बैल त्यांच्या इथंच असतात. कधी या तुम्ही, कधी त्यांना कॉल वगैरे करा. आपण व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. तर तुम्हाला इथं त्यांच्या दावणीवर जे काही व्यवहार झालेले ते व्यवहार पण तुम्हाला आपण लाईव्ह दाखवणार आहोत आणि जोडींची किमती पण आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता बैल वगैरे बघू शकता तुम्ही, त्यांच्याकडे नेहमी वीस ते पंचवीस बैल असतात. हे बघा मोठे मोठे बैल आणलेले आहे. ही पण एक मोठी जोडी, एक बैल बघा मित्रांनो, हा एक बैल बघा, इकडे एक बैल आहे, एक जोडी आहे. आता त्यांचे काही व्यवहार पण झालेले आहे, ते व्यवहार पण आपण तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत. जोड्या खरेदी करायच्या असल्यास तुम्हाला नंबर दिलेला आहे. तालुका चोपडा, जिल्हा जळगावचा बाजार आहे. नेहमी त्यांच्याकडे जोड्या असतात, पूर्ण गॅरंटी राहते, मिळणार आहे सर्व जोडींची. तर मित्रांनो आपलं धर्मराज धनगर यांच्या दावणीला आता लाईव्ह सकाळ सकाळमध्ये व्यवहार झालेला आहे. नमस्कार धर्मराज भाऊ, हा बैलाचा व्यवहार झालेला आहे का?
नमस्कार विजय. हा एक बैल दिला काकांना त्यांना, त्यांच्या होता त्याला जोड लावली त्यांनी, हा पण दिला, एक घेतला.
हा, ही जोड लावलेली त्यांनी आपल्याकडून एक घेतलेला आहे त्यांनी, बरोबर. कुठले काका तुम्ही?
अमळगाव.
अमरगावचे आहे का? काय ना तुमचं?
संजय जैन.
सं संजय जैन.
संजय जैन. जैन. हो.
कसा झालेला आहे व्यवहार वगैरे?
हा शेहेचाळीस हजार रुपयाला दिला.
रोखमध्ये आहे का व्यवहार?
नाही नाही, एक हजार रुपयाने दिले, बाकीचे दोन चार दिवस हाकलून पाठवून दिलेले.
असं आहे का? फक्त शेहेचाळीस हजारमध्ये आपला व्यवहार झालेला आहे.
फक्त शेहेचाळीस हजार मध्ये दिला.
हजार रुपये दिलेली आपल्याला.
हो.
आपण गॅरंटी वगैरे दिलेली, आपण सर्व गॅरंटी दिलेली, असं आहे का?
सर्व मार्क्या पैसे सर्व गॅरंटी. हो, एक हजार रुपये बेनं घेतले त्यांच्याकडून आपण. हो.
बरोबर. सकाळ सकाळमध्ये म्हणजे व्यवहार बोनी करायची होती आपल्याला, त्या हिशोबाने आपण दिलेला आहे, बरोबर.
हो.
तर बघा मित्रांनो शेहेचाळीस हजारमध्ये व्यवहार झालेला आहे. तर बघा मित्रांनो इकडचा जो रिबीन बांधलेला आहे हा बैल दिलेला आहे शेहेचाळीस हजार रुपयाला. मोठ्या मापाचा बैल होता, शेहेचाळीस हजारला दिलेला आहे, गॅरंटी सर्व दिलेली. तर बघा मित्रांनो आता या जोडीचा व्यवहार वगैरे चालू आहे.
बहात्तर हजार सत्तर हजार रुपये मागता मध्ये.
सत्तर हजारला मागत आहे का?
हो.
कुठले ते राहणार आहे?
बोर खेडा. बोर खेडा.
बोर केड्याचे आहे का?
हो.
बरं,
पंच्याहत्तर सांगून दिले आपण त्यांना.
आपण पंच्याहत्तर सांगितलेली आहे.
हो. बोला. नाही नाही, बहात्तर त्र्याहत्तर दोन दोन गेले घेत, बहात्तर बहात्तर हजार रुपयाना या गोरा वाहना त्या सत्तर हजार पंच्याहत्तर हजार सांगितलं त्यांनी.
काय काय बापू? सत्तर ना मागेले. मारक्या
मार्क्या पाट्या बारा मिनिटे करा. हो हो, काही मालक नाही.
तू अरे सांगा ना जरूर नाही. जे पंकज बुवा. मामा धरले त्यांना.
त्याला बाजना तीन मारा बरं.
हा, लिहिलं लिहिलं. उची म्हणे.
काही नको मायना कोण दे नको लिहू नको.
काहीच नाही आपल्याला आपलं नाही.
तर बघा मित्रांनो बहात्तर हजारला व्यवहार झालेला आहे, दिले बैल बहात्तर हजार रुपयाला.
ना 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 काही नाही.
हे बघा, व्यवहार झालेला आहे.
ले या.
तर बघा मित्रांनो, आता या जोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे.
लेवा ये. हा पुरा पुरा दादा.
तर मित्रांनो, बोरखेड्याचे शेतकरी त्यांनी जोडी खरेदी केलेली. बाबा, काय नाव तुमचं? नाही, नाव तुकाराम पाटील.
नाही, नाव नाव
बरं, कसं झालेलं आहे?
बहात्तर हजार रुपये दिलेले.
आपण बहात्तर हजारला.
हो.
काही रोख आहे का काही?
नाही, उधार राखलो पैसे ते दोन चार दिवस राखलो पैसे.
आकलून पैसे आहे का? बरं बरं काय गॅरंटी वगैरे कशी दिली आपण?
सर्व मार्के पैसे मला का आपण पावरड येते, एक बाजू चालते टाइम पडणार आता.
मार्के पैशाचे मालक आहे.
पावरड पहिले तर एक बाजू बी चालतात, एक साईड चाला ना. हाव डावा चालेल, हा उजवा चालेल किंवा हाव डावा चालेल, हा उजवा चालेल, असं झालं त्याचं. पलटी उलटी लाईन लावणी पडेल दोन चार दिन आठ दिन मला लाईन लावली. बारक्या पैशा सर्व गॅरंटी दिली विजू भाऊ.
हा हा तर बघा मित्रांनो, मार्के पैशाची गॅरंटी दिलेली आहे. जोड वगैरे बघून घ्या तुम्ही. बहात्तर हजारला व्यवहार झालेला आहे. बोरखेडचे शेतकरी आलेले होते. तरी जोड वगैरे बघू शकता मित्रांनो, एका टायमाला घोड्याला फेल करेल अशी जोड आलेली आहे. जात वगैरे बघा तुम्ही जोडीची, एकच नंबर क्वालिटीची जोड आणलेली आहे. नमस्कार जिते भाऊ, कशी आहे दादाला ही जोड?
नमस्कार. हे दोघं सहा सात आठ.
हे दोघी सहा सात हाती का? एकदम गरम जोड आहे मित्रांनो, सहा सात हाती बघू शकता तुम्ही.
तो एक आला ना पोऱ्याचा ते.
हे बघा, जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता, एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे.
माझ्या आधारला नाला.
काही मागणी लागली का जितू भाऊ या जोडीला?
मागतात त्यांना एक चाळीस पर्यंत मागतात.
एक चाळीस पर्यंत मागितली गेलेली आहे. तर बघा मित्रांनो, एक चाळीस पर्यंत जोडीची मागणी लागलेली आहे. गॅरंटी सर्व राहील,
सगळी गॅरंटी चालू सगळ्या कामावर.
सगळ्या कामाला चालू आहे. तर बघा मित्रांनो, सगळी गॅरंटी राहणार आहे, सगळ्या कामाची गॅरंटी राहील. जोड वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची जोड आणलेली आहे. भरपूर जोड आहे त्यांच्याकडं, वीस पंचवीस बैल आहेत. तिकडं जोड बघू बघू शकता तुम्ही. तर बघा, पुढं पण बैल आहे. तो टोटल त्यांच्याकडे आज वीस पंचवीस बैल आहेत. त्याच्यामध्ये एक एक क्वालिटीची जोड आलेली आहे, माळवी जातीची जोड आहे. एकच नंबर क्वालिटी आहे जोडीची. जर कोणाला जोड खरेदी करायची असल्यास आपण नंबर वगैरे दिलेला आहे, तर नक्की तुम्ही संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. जोड बघा मित्रांनो तुम्ही, तर ही जोडीची पण क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची जोड आलेली आहे. फुल साईजची मित्रांनो, बघा तुम्ही माप वगैरे बघू शकता तुम्ही जोडी. एकच आहे दादाला,
हे सहा सात आठ एक की पाडलेले त्यांनी आता चालू.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, आत्ता की पाडलेली सहा सात हाती जोड वगैरे बघू शकता तुम्ही. या जोडीची पण संपूर्ण गॅरंटी राहील आपल्याकडून, फुल गॅरंटी राहणार आहे.
फुल गॅरंटी.
बरं, तर बघा मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. मार्के पैसे स्वतः मालक असतात, हाकलून पैसे असतात मित्रांनो. अगोदर तुम्ही जोड वगैरे हाकलून बघा, मग पैसे वगैरे देऊ शकता. खात्रीची आणि गॅरंटीच्या जोड्या त्यांच्याकडे नेहमी असतात. मोठ्या मापाची जोड आहे, हाईट वगैरे बघू शकता तुम्ही जोडीची.
हेमंत माना
या जोडीला काही मागणी वगैरे लागली?
मागता येऊ त्यांना एक एकावन्न पर्यंत मागता.
यांना पण मागणी लागलेली असं आहे का? तर बघा मित्रांनो, एक लाख एकावन्नपर्यंत मागणी लागलेली. एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे. जर कोणाला जोड खरेदी करायचं असल्यास नक्कीच संपर्क करू शकता. आपण नंबर वगैरे दिला आहे त्यांचा. क्वालिटी मित्रांनो जोडीची, सर्व गॅरंटी पण राहणार आहे जोडीची. तर बघा मित्रांनो, तुम्हाला किंमत वगैरे आपण सांगितलेली. जर तुम्हाला जोडी खरेदी करायचं असेल संपर्क इकडं पण बघा, मोठे बैल आहे इकडं पण. तर ही पण जोड बघा मित्रांनो, हिची जबरदस्त हायटेड जोड आहे. हाईट वगैरे बघा तुम्ही या जोडीची. आता इकडचा बैल बघा तुम्ही, एकदम घोड्यासारखा आहे, चपट आहे. हे बघा, फुल साईजचे बैल आलेले आहे. हम्म हम्म. हे कसे जितू भाऊ दादाला ही जोड?
हे करतात ते दोघं.
हे दोघं एक करतात ती चालू आहे सर्व कामाला.
हो, सगळ्या कामाला चालू आहे त्यांचे एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार रुपये सांगायचे, व्यवहारात कमी जास्त होईल. आता जोड बघा मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे, फुल साईजची जोड आहे. कुठेही टाका उभाटीची गॅरंटी देईल मित्रांनो, अशी जोड आहे.
मापाचे होते.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, फुल हाईट साईजचे बैल आहे. एक साठ सांगायचे, व्यवहारात कमी जास्त होईल. आपल्याकडं कधी आले तरी बैल मिळतील.
हो, काल चार बैलांचे व्यवहार झालेला आठ दिवस.
काल अडीच दिवस आपला चार बैलांचा व्यवहार झालेला आहे. बरोबर. जितू भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला बरं.
माझे नाव जितू धनगरे. आपले बैल नेहमी मार्केटमध्ये असतात.
बरोबर
हो, आणि माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस बत्तीस तीस शहात्तर.
बरोबर. कधी आले? बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी
केव्हा या इथं माल शिल्लक राहतात नेहमी आपल्याजवळ पंचवीस तीस बैल राहतात.
आपल्याकडून गॅरंटी राहते सर्व. हो. बरोबर
काल चार बैल दिले होते, आज पण सात आठ बैलांचे व्यवहार झालेले.
बरोबर. तर बघा मित्रांनो, काल पण त्यांनी चार बैल विकलेले आहेत, आज पण त्यांचे आठ एक बैल विकलेले त्यांनी. क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असल्यास नक्की संपर्क करू शकता. खात्रीच्या आणि गॅरंटीच्या जोड्या आहेत त्यांच्याकडं. एकदम मोठी माप आहे जोडीचं. तरी पण जोड बघा मित्रांनो तुम्ही आता. ही कशी जितो भाऊ दादाला ही जोडी?
हे पूर्ण झालेले
हे पूर्ण झालेले का दादाला? तर बघा मित्रांनो, ही पूर्ण आहे दादाला. जोड वगैरे बघू शकता. <clears throat> या जोडीची काय किंमत वगैरे सांगायला?
यांचे एकदा फायनल पंच्याण्णव हजार रुपये.
एकदा सांगायला आहे. फायनल पंच्याण्णव हजारला ही जोडी ते म्हणजे आपल्या चॅनलतर्फे आले तर एक दोन हजार इकडे तिकडे मान होऊन जाईल.
हो, युट्यूब तर्फे आले तर अजून दोन चार हजार
बरोबर. तर बघा मित्रांनो, चॅनलतर्फे आले तर व्यवहारात कमी जास्त होईल. जोड वगैरे बघू शकता तुम्ही.
निंबाडी जोडी आणि ती चालू आहे सगळ्या कामाला सगळ्या.
असं आहे का? बरोबर. सगळ्या कामाला चालू आहे, गॅरंटी राहील. आकलून पैसे वगैरे असतात. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा. हे बैल पण बघा, इकडं पण बघा.
अरे कागज भाऊ बोल लागे क्या तुम?
तर बघा मित्रांनो, आता एक जोड आहे. बंटी भाऊ नमस्कार.
नमस्कार.
हे पूर्ण आहे का दाताला ही जोडी?
हा, पूर्ण.
काय किंमत वगैरे आहे जोडीची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी सांगायला आहे का? काही मागणी लागलेली आहे जोडीला?
पंच्याऐंशी हजार आपला पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर हजारला आपल्याला द्यायची. तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता तुम्ही. पंच्याहत्तर हजारला जोड द्यायची आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. गॅरंटी पूर्ण राहील मित्रांनो. गावातले आहेत ते, पूर्ण गॅरंटी राहील. आकलून पैसे वगैरे असतात. गॅरंटीची जोडी आहे. दाताला पूर्ण आहे जोड.
उद्या नंबर टाकायच्या.
हम्म. तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता. पंच्याहत्तर हजारला द्यायची जोड. गॅरंटी पूर्ण राहणार आहे जोडीची, पूर्ण आहे दाताला.